नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिना हा सणांचा राजा मानला जातो. श्रावणात येणारा पहिला सण म्हणजे नागपंचमी. ह्या दिवशी अनेक स्वादिष्ट पदार्थ पारंपरिक पद्धतीने केले जातात. तर आज आपण बघणार आहोत गोड खांडवी कशी करायची ते.
पंचमी स्पेशल पदार्थ म्हणून आज आपण खांडपोळी बघूया. खांडपोळी ही खरी म्हणजे तांदळाच्या रव्याची करतात, पण आज आपण साध्या रव्यापासून पण करूया. ती कशी करायची बघूया. तर आज नागपंचमी असल्यामुळे आपल्याला रवा भाजायचा नाही, मग तो आपण आदल्या दिवशी भाजून ठेवला तरी चालतो. म्हणजे तो आपण हा काल भाजून ठेवलेला आहे, थोड्याशा तुपावर रंग बदलेपर्यंत रवा भाजून ठेवलेला आहे. तर एक वाटी रव्याला आपण हा एक वाटी गूळ या भांड्यामध्ये घालूया. तर ह्या गुळाच्या साधारण 1.5 पट अंदाजे आपण पाणी घालूया आणि हा छान असा वितळवून घेऊया. आता यामध्येच खमंगपणासाठी आपण हे थोडंसं आलं किसून घातलंय. ह्याच्यात वेलची पावडर नंतर घातली तरीही चालते स्वादासाठी, पण आलं घातलंय तर त्याचा आलं आणि गूळ असा सुरेख वास येतो. आपला हा गूळ वितळत आलाय, थोडं त्या पाण्याला उकळी येऊ दे. किंचित मीठ घालूया आपण. कुठल्याही गोड पदार्थात किंचितसं एक चिमटीभर मीठ घालायचं असतं, तसं हे जरासं मीठ घातलं आहे. बघा, पाणी आपलं छान उकळलंय आणि हा गूळ पण आता यामधला सगळा विरघळला आहे, नाहीतर गुळाचे खडे पण आपल्या तोंडात लागू शकतात. आता आपलं हे जे खोबरं आहे यातलं थोडंसं खोबरं आपण आत पण घालूया, म्हणजे ते त्याची चव त्या पदार्थात उतरते उकळल्यामुळे. थोडं आत घातलंय. आता हे पाणी छान उकळलंय, यामध्ये आपण हा भाजून ठेवलेला रवा घालूया. गॅस थोडा बारीक करायचा या स्टेपला. आता ह्याच्यामध्ये हा रवा झाकण ठेवून शिजवून घेऊया. तिथपर्यंत आपण इकडे दुसऱ्या ज्यामध्ये आपल्याला खांडपोळी थापायची आहे त्या ट्रेला असं आपण तूप लावून ठेवलं आहे. ताटामध्ये, ताटलीमध्ये, कशामध्येही आपण हे करू शकतो. हे असं थोडंसं तूप खाली बेसला लावून घेतलेलं आहे, ट्रे तयार करून ठेवलं आहे. तर आपण हे झाकण काढूया.
इथे बघूया आपण, इथे अजूनही आपला हा रवा शिजला नाही, असे कण कण दिसत आहेत पांढरे. त्यामुळे या स्टेपला आपण यामध्ये थोडं आणि गरम पाणी ॲड करू शकतो. अर्धी वाटी इथे गरम पाणी मी घातलं आहे. आता परत रवा शिजवून घेऊया. म्हणजे आपण जसा शिऱ्याला वापरतो दुप्पट अडीचपट पाणी, त्या प्रमाणातच हे पाणी लागतं, म्हणजे तो रवा शिजतो, नाहीतर रवा कचकचीत तोंडाला लागतो. तर ह्याला वाफ काढून घेऊया. या स्टेपला स्वादासाठी एक चमचाभर आपण वरून तूप सोडूया आणि आता तुपासहित एक वाफ काढूया. हे बघा, वाफ आलेली आहे आणि छान असा आपला गोळ्यासारखा हा शिरा शिजून तयार आहे. आता आपलं हे थापण्यासाठी तयार आहे. आता या तूप लावलेल्या ट्रेमध्ये घालूया आणि हा थापूया. हे असं आपण पिशवीच्या साहाय्याने, पानाच्या साहाय्याने, वाटीच्या साहाय्याने, कशानेही आपल्याला जसं सुटेबल पडेल त्याप्रमाणे थापून घेऊया. आपलं हे थापून झालंय. यावर आपण हे ओलं खोबरं असतं हेही घालायचं. थोडेसे बदाम, काजू, पिस्त्याचे काप आपल्या आवडीनुसार वर घालायचे आणि हे आपण छान याच्यावर प्रेस करून घ्यायचं. आपण या उलटण्याच्या साहाय्याने असं कट करून घेऊया. ज्या आकारात आपल्याला त्याच्या वड्या हव्या असतील त्या आकारात आपण हे असं कट करून घेऊया आणि गार झाल्यानंतर या वड्या आपण खाण्यासाठी वापरू शकतो. आता हे गार झालंय. ह्याच्या ज्या आपण वड्या पाडल्या त्या आपण अशा चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊया. ही बघा, आपली ही खांडपोळी तयार आहे.
श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा सण. ह्या महिन्यात अनेक पारंपरिक पदार्थ केले जातात. तर ह्या पहिल्या सणाच्या निमित्ताने तुम्ही देखील ही गोड khandvi करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.